की आता असा सुरक्षित आहे. असा ना समजलं असेल तर पाहिजे, नाही तर घरी गेल्यावर जेवण आहे. लेट समजा, घरी गेल्यावर समजा. आपलं व्याख्यान घरी गेल्यावर समजते. तो आरशातून संडासात एकटाच हसते, त्याचंच त्याला समजत नाही काय होतं. लेट समज. जे गोष्ट झाकली असते ना, जे गोष्ट झाकली असते ते नेहमीच सुरक्षित असते आणि जे उघडं असते त्याच्यावर माशा नक्की बसत असते दादा, बसत असते. आणि तुम्ही म्हणाल, प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड झाले, लहान लहान मुलींवर बलात्कार झाले, 80 वर्षाच्या म्हातारीवर बलात्कार झाले, तेव्हा कुठं उघडं नागडं होतं? नव्हतं उघडं नागडं. दुर्योधनाने म्हटलं, या राजसूय यज्ञातून पाच चांगले माणसं शोधून आण. दुर्योधनाने दिसले नाही. दुर्योधनाचा चष्मा कौरवाचा होता. आणि त्याच राजसूय यज्ञामधून अर्जुनाने म्हटलं, या राजसूय यज्ञामधून पाच वाईट माणसं शोधून आण. अर्जुनाने दिसले नाही. अर्जुनाचा चष्मा पांडवाचा होता. तुमचा चष्मा जर कौरवाचा असेल, तुम्हाला प्रत्येक माता भगिनीत ते वासनांध स्त्री दिसेल आणि तुमचा चष्मा अर्जुनाचा पांडवाचा असेल तर प्रत्येक माता भगिनीत मा जगदंबा दिसेल. दादा, आपली नजर आणि नजरिया कसा असला पाहिजे. स्वतःची संस्कृती वाचवली पाहिजे. स्वतःच्या संस्कृतीबद्दल अभिमान असला पाहिजे. भारतीय सभ्यता आणि संस्कृतीचा अभिमान असला पाहिजे. हो. काल परवा तो एक सण आला, आमच्या सगळ्या मायबापानं स्वतःच्या पोराला लाल लाल कपडे घातले, डोक्यावर लाल लाल टोपी घातली आणि हे गेलं शाळेत. आ काय? Merry Christmas, Merry Christmas. आणि दुसऱ्या दिवशी दत्त जयंती होती, म्हणजे दत्त.